नमस्कार, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजची ही सकाळ खूप छान फ्रेश, कारण की मला इथं फ्रेश वाटतं, कारण इथे पलीकडेच म्हणजे हे माझं किचन, किचनच्या समोरच गाव आहे. तर तिथे सकाळ सकाळी कोंबडा आरवतो वगैरे, त्यामुळे खूप भारी वाटतं, गावाकडे असल्यासारखं वाटतं. त्यामुळे खूप छान असं प्रसन्न वाटतं आणि किचनमध्ये आल्यावर तर खूपच भारी वाटतं, असं पुढे झाडे वगैरे आहेत त्यामुळे. तर आजची ही आमची सकाळ, Anyaची शाळा आहे आज. तर तिचे पप्पा तिला आंघोळ वगैरे घालत आहेत, तोवर मी तिचा टिफिन, आज टिफिनला तिच्या उपमा किंवा पोहे वगैरे असंच द्यायचं आहे. तर मी उपीट बनवायला लागले, उपीट बनवायचं. आणि आज 2 दिवस झाले आमचे दोघांचे घसे वगैरे दुखायला लागलेत, काय माहिती का का मी कलिंगड गार गार खाल्लं होतं त्यामुळे असेल कदाचित. तर आता काढा पण बनवणार आहे. काढा मी कसा बनवते दाखवते. म्हणजे काढा म्हणजे चहामध्येच सगळे मसाले वगैरे टाकणार आहे. तर बघूयात, आता मी उपमा बनवते टिफिनसाठी, तर Anyaची आंघोळ झाली तर तिला तयार पण करायचं आहे. तर बघूया आमची ही सकाळची लगबग गडबड कशी असते. तर चला, तर पाणी मी उकळत ठेवलं आहे, त्यामध्ये आलं घालते किसून. Good morning. तर आता Anyaची आंघोळ झाली, ठीक आहे, है ना? आंघोळ झाले, तिला मी आवरते. तोवर त्या काढ्यामध्ये थोडासा पुदिन्याचे पानं टाकणार आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मी पण टीव्हीमध्ये बघितलं होतं. आणि थोडी तुळशीची पाने. तर हे माझी झाडं, हे कोथिंबीर येत आहे बहुतेक, हे कशाचं तरी झाड आहे ते पण मला कळेना. कढीपत्त्याला पण छान पालवी फुटायला लागले. हे मी कढीपत्ता आणला होता विकत, तर त्याची कांडी होती म्हणून मी लावून बघितलं, म्हटलं आली आली, नाही आली नाही आली. तर हा माझा दोडक्याचा वेल आहे. तर मी सूर्याचं दर्शन, तर हा असा सूर्य उगवला आता. थंडी वाजते तुला? आता मी पटकन आलं टाकलं होतं. आता यामध्ये ही पानं टाकायची तुळशीची आणि पुदिन्याची. आणि हे खडे मसाले म्हणजे लवंग, काळी मिरी आणि दालचिनी काय हां ते हे घालायचं यामध्ये, आणि थोडी वेलची पण. त्याला छान उकळू द्यायचं. आता छान उकळी आले. आता यामध्ये चहापूड टाकायची थोडीशी आणि साखर.
3 चमचे थोडीशी टाकते, तर त्याला छान उकळी आहे आता उपमा. आणि याच्या शाळेमध्ये डाएट चार्ट त्यांचा ठरलेला आहे, म्हणजे सोमवारी चपाती भाजी, मंगळवारी इडली डोसा वगैरे, बुधवारी ड्रायफ्रूट्स किंवा स्वीटकॉर्न द्यायचे असतात, कणीस आपलं, किंवा गुरुवारचं पोहे उपीट असं असतं, आणि शुक्रवारचं पराठा किंवा फ्रूट सलाद किंवा आपली हिरव्या पालेभाज्या आणि चपाती, असा त्यांचा डाएट चार्ट ठरलेला आहे. म्हणजे एक्स्ट्रा असं काही नाही, आपलं रेग्युलरचंच, फक्त मुलांना खायची सवय व्हावी यासाठी. तर आज उपीट किंवा पोहे आहे, तर उपीट केले कालच पोहे केले होते नाश्त्याला. तर आता उपीट बनले, चहा उकळायला लागला आहे, तोवर आम्ही आणायला पण मी आवरले आता. आता उपीट वगैरे आम्ही खाऊन घेतो आणि मग चहा प्यायचा आज कडक. तर आणायचं टिफिन, उपमा पण घातला आहे, उपीट आणि थोडे डाळिंब पण दिलं सोलून, काय खाईल ते खाईल. हिचं राहिलं होमवर्क, त्यामुळे आता ती करायला लागल्या. त्या ह्याच्यातच आहे पाऊचमध्ये.
O for orange, O for orange, O for orange, O for orange.
आता पण का होमवर्क करायला, कारण टीचर मारते म्हणून, नाहीतर अजिबात होमवर्क केला नसता. झाला कंप्लीट? गुड कर. मला हिची केस वाढवायची, वेण्या घालायची लई इच्छा आहे, पण हिला आवडतच नाही. घातलं ना तेवढ्यापुरतं ठेवते आणि येऊपर्यंत शाळेतून ते पूर्ण निघालेलं असतं केस. आणि याचे फेवरेट कलर
Pink colour. माझी फोटो कुठं?
बाय कर, बाय कर. आणायचं चालू स्कूलला. अरे आणायचा फोटो. हां ठीक आहे, ठीक आहे, चला बाय करा, बाय करा, बाय.
बाय
आणायचं चालू स्कूलला. हळू जा, बाय. <laughs> आता दोघं गेली. आता मी पसारा दाखवते. माझी कामाची सुरुवात कुठून होते बघा. टॉवेल इथं टाकला आहे, मोजे तिथं टाकलेत, हे सगळं हिचं हाऊस, इथं पेन पेन्सिल असं फेकलं आहे, इथं अंगावरचं ब्लँकेट हे जे वापरलेलं हे काय मीच काढलं होतं तिला लावायला. चहा पिला कप इथेच ठेवला. हे खेळणी परत विस्कटली. इथे हे काहीसं सामान, ह्यांचं चार्जर इथंच, हिची खेळणी आणि हा माझा राडा. नाश्ता फक्त आता मी नाश्ता केला तरी एवढा पसारा झाला आहे. ती रात्रीची भांड्यात मी घासली नव्हती. तर आता इथून सुरुवात आहे माझी. इकडे पण खेळणी वगैरे टाकले आणि यांचं पावडर लावणं बघा, जेवढी पावडर लावली जाते त्याच्याने मग खाली जास्त सांडली जाते पावडर. तर हे असं काहीसं व्ह्यू आहे. कालच्यापेक्षा तर आज बरं आहे, काल लयच राडा झाला होता. तर आता चला कामाला सुरुवात करू, श्री गणेशा करू. अशी काहीशी आमची धावपळ असते सकाळची. तरी आज डब्याला फक्त उपीट होते, नाहीतर मला चपाती भाजी ज्या दिवशी असते त्या दिवशी चपाती भाजी बनवून आणि नाश्ता बनवावा लागतो, त्यामुळे जास्तच गडबड होते. आज तरी पटापट आवरलं. तर चला आता कामाला सुरुवात करू. बाय.